या ठिकाणी गाडेगव्हाण रोडवर अ, एक सकाळी पहाटे अ, एक गाडी ॲक्सिडेंट होऊन विहिरीत पडलेली आहे आणि या ठिकाणी माहिती मिळताच आम्ही पोलीस असतील, त्यासोबत महसूल विभागाचे एस डी एम साहेब आहेत, त्यानंतर आपत्ती विभागाची टीम आहे आणि त्यासोबतच फायर ब्रिगेडच्या आसपासच्या परिसरात सगळ्या गाड्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्यांना कार बाहेर काढण्यासाठी आणि त्या कारमध्ये किती लोक आहे याचा आम्ही शोध घेत आहोत.
राजूर जाफराबाद या महामार्गावर भरधाव कार कठडे तोडून विहिरीत पडली. यामध्ये पाच जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. त्यांचा मृतदेह बाहेर काढण्यास पोलिसांना यश. टेंभुर्णीचे पोलीस पथक घटनास्थळी दाखल. आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट सकाळी पाच ते सहाच्या दरम्यान संभाजीनगरकडून जाफराबादकडे जात असलेल्या भरधाव कार विहिरीत कठडे तोडून विहिरीत पडली. यामध्ये पाच जणांचा मृत्यू झाला. ही ग- धक्कादायक घटना जिल्ह्यात घडली आहे. कारमध्ये ज्ञानेश्वर भाऊसाहेब डकले, पद्माबाई लक्ष्मण उंबिरे, निर्मलाबाई सोपान डकले, ज्ञानेश्वर लक्ष्मण भंगिरे राहणार फुलंब्री असे कारमध्ये मृत्यू झालेल्या प्रवाशांची नाव आहेत.